मित्रांनो, आता आपण चाललो आहे रंगपंचमीचं सामान आणाय आणायला. उद्या रंगपंचमी आहे.
आणि छोटीशी गलती झालेली आहे आमच्या प्रचेला जी आहे ती पिचकारी आवडलेली नाही, आम्ही चेंज करणार आहोत पिचकारी. आणि अशा तऱ्हेने लहान मुलांचे जे हट्ट असतात ते आपण पाहू शकता व्हिडिओच्या माध्यमातून. आणि काही क्षणातच आम्ही जाणार आहोत, जिथं रंग मिळतो तिथं जाणार आहोत. आणि अशा अशा तऱ्हेने आम्ही मार्केटमध्ये चाललेलो आहे, कारण की मार्केट उद्या त्याला रंगपंचमी असल्यामुळं भरपूर प्रमाणात आपल्याला इथं गर्दी पाहायला मिळते.
बाय बाय.
पाहू शकता मित्रांनो, आता जी मार्केटमध्ये गर्दी आहे आपण आता प्रचंड प्रमाणात पाहायला मिळते.
थोड्यात
आणि इथं सध्या पाहू शकता आपण सध्या आहे जी जे रंग आणि पिचकारी खरेदी करायला आलेलो आहे. आणि इथं प्रचंड गर्दी आपल्याला पाहायला मिळते. बहु बघू शकता इथं गर्दी किती आहे आपल्या पंढरपूरमध्ये. काही उद्या त्याला रंगपंचमी आहे आणि रंगपंचमी थोडक्यात होलो होळी आणि रंगपंचमी हे एकत्र म्हणले जाते, पण त्यात आणि ह्यात थोडा फरक आहे. आणि मराठीमध्ये म्हणलं तरी चालतंय, धुलिवंदन आणि रंगपंचमी वेगळे वेगळे प्रकार आहेत आपल्याला पाहायला मिळतात. काही क्षणात आपण ज्या ठिकाणी आपण रंग घेणार आहोत त्या ठिकाणी पोहोचणार आहोत. ज्या दुकानात आम्ही पिचकारी खरेदी केली त्या पिचकारी दुकानामध्ये प्रचंड महाप्रमाणात गर्दी आहे, अतिशय महा गर्दी आपल्याला पाहायला मिळते. आणि आता जे रंग आहे ते आम्ही खरेदी करून तुम्हाला आता सध्या आम्ही आलो आहे प्राची, मी आणि कार्तिक. पाहू शकता इथं खूप प्रमाणात गर्दी आहे आणि जी वस्तू पाहिजे त्यांना ते मिळत नाही. पाहू शकता फुग्यावाले बघा तुम्ही. काय झालं?
नाही म्हणते तर सगळीकडे संपले.
चला
काय?
काय त्यात काय हे टाकायचंय?
हो, फुगे घे घ्यायचं.